MDF बोर्डावरती केलेलं आहे. त्याला देवळी पॅटर्न म्हणतात. आता याच्यामध्ये तुम्ही बघाल तर मी अष्टविनायक लावलेले आहेत आणि इथे गणपतीचा मंत्र लिहिलेला आहे. तर याच्यामध्ये सुद्धा दोन साईज अवेलेबल आहेत, 2 बाय 2, 2 बाय 3 आणि 2.5 बाय 3.5 या दोन साईज अवेलेबल आहेत. आता हा पॅटर्न जो आहे याच्यामध्ये आम्ही खाली स्टँडही दिलेले आहे. अशा स्टँडवरती तुम्हाला फक्त फिक्स करायचे आहेत किंवा तुम्हाला सरळ ठेवायचं असेल तर, किंवा तुम्ही असं ठेवलात तर तुम्ही बघाल तर मला स्टँडचीही गरज नाही आहे. टेबलाच्या पाठीमागे मी नुसतं असं उभं केलं तरीसुद्धा हे छान राहतं. गणपतीनंतर तुम्ही याचा ॲज अ वॉल डेकॉर म्हणून सुद्धा उपयोग करू शकता, कारण आम्ही याच्या पाठीमागे हुक्स दिलेले आहेत. काही जणांना जर आत्ता हे गणपतीला गावाला न्यायचं असेल, नंतर तुमच्याकडे वापरायचं असेल तर हे पूर्ण फोल्डेबल पण होतं. फोल्ड करून आपण त्यांना देतो. आत्ता आपण याच्या ऑर्डर्स 15 ऑगस्टपर्यंत घेतोय, ज्या साधारणपणे 22 ऑगस्टपर्यंत डिलिव्हर होतील. त्याच्यामुळे तुम्हाला जर का मला संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहे 7219211217. आणि याची स्टार्टिंग रेंज जी आहे ती छोट्याची आहे 3500, मोठ्याची आहे 4500.